तर पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तान वाद उफाळलेला आहे. दरम्यान मुंबई पोलीस आणि इतर सुरक्षा यंत्रणाही अलर्ट मोडवर आल्यात. मुंबईचे वरिष्ठ पोलीस सुरक्षा आयुक्त आणि आरपीएफद्वारे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर मॉकड्रिल करण्यात आलं. आरपीएफ, जेआरपी, एमएसएफ आणि श्वान पथकाद्वारे संयुक्त गस्त घालून सीएसएमटी स्थानकावरील सुरक्षेचा आढावा घेण्यात आलाय.
काश्मीर येथील पहलगाम येथे आतंकवादी हल्ला झाल्यानंतर जे आपण बघू शकतो संपूर्ण देशात आता कुठेतरी अनेक ज्या यंत्रणा आहेत त्या अलर्ट मोडवरती आलेल्या आहेत. सध्या आपण सी एस एम टी मध्ये आहोत आणि इथे माझ्या मागे तुम्ही बघू शकता की आर पी एफचे अनेक आता जवान इथे तैनात करण्यात आलेले आहेत. एक मॉक ड्रिल ही येथे आता जवानांकडून करण्यात येत असं आपल्याला पाहायला मिळते. आपण जर बघू शकतो मुंबई पोलीस असेल, त्याचबरोबर जे आर पी एफचे अनेक जवान आहेत ते इथे मॉक ड्रिल करून सुरक्षा यंत्रणा असेल तर ती कशी चांगली करता येईल, ती कसं सुधारित करता येईल यासाठी अनेक जे जवानांची इथे मॉकड्रिल करण्याचं आपल्याला मिळते. आपण जर बघितलं सी एस टी स्टेशनवरती यापूर्वी देखील एक हल्ला झाला होता. त्या हल्ल्यामध्ये अनेक जे निष्पाप आहेत ते नागरिक मृत्युमुखी पडले होते. त्याच्याच पार्श्वभूमीवरती आता आपण जर बघू शकतो की कुठेतरी मुंबईमधील जे जी सुरक्षा आहे ते चोख बंदोबस्त असावा यासाठी आता आर पी एफ असेल, त्याचबरोबर मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस असेल ते देखील कुठेतरी आता मॉकड्रिल करून सुरक्षा जी यंत्रणा आहे ती कुठेतरी भक्कम करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण जर पाहिलं तर डॉग स्क्वॉड डॉग स्क्वॉड देखील येथे तैनात केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर त्यांची मॉकड्रिल ती जी आता थोड्याच वेळात सुरू होणार असल्याने कुठेतरी जी यंत्रणा आहे ती संपूर्ण जो सी एस टी स्टेशन आहे त्याचा आढावा घेणार असून कुठेतरी सुरक्षा बंदोबस्त व्यवस्थित आहे का नाही याचा आपण बघू शकतो की ते आता आढावा घेणार असल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन विकाससह मी पद्मेश पवार, pudhari news, Mumbai.